नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत मोहपुरी शिवारात. तर येथील शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं?
हनुमान भगवान भडंगे. हनुमान.
हनुमान भगवान भडांगे. तर त्यांच्या सोयाबीन पिकामध्ये आपण आलो आहोत. तर आता सध्या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे सोयाबीनचं. काहीच्या काढल्या, काहीच्या बाकी आहेत. आणि सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे सोयाबीनचं. तर आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांना सोयाबीन या पिकाबद्दल माहिती विचारणार आहोत. आणि एकंदरीतच जे काही आता अवकाळी पावसाने जे झालेलं नुकसान आहे त्यांच्या म्हणजे सोयाबीन किती निघतं याबद्दल असे सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. तर मला सांगा भडांगे, तर तुम्ही मला एक सांगा, ही सोयाबीन किती आहे सध्या?
हा बोला सर. सर हे 2 एकरचा प्लॉट आहे. समजा आपण मोसंबीमध्ये पेरलेली बरं का, आंतरपीक म्हणून. पण
तर आपण आता पाहता बाजूला मोसंबी आहे आणि मोसंबीमध्ये हा सोयाबीन असा प्लॉट आहे. 2 एकर आहे क्षेत्र. हां, तर याला म्हणजे खर्च किती आला बरं तुम्हाला याला सोयाबीनला?
हा 2 एकर क्षेत्र आहे सर. याला सरासरी 20,000 खर्च आला सगळा.
20,000.
हा म्हणजे सगळा आतापर्यंत 2 एकर प्लॉट आहे.
हां, म्हणजे बाकी फवारणी आणि बाकी तुमच्या जे काही खर्च असतो,
हा समजा बिया खत ते सगळं इतर खर्च, फवारणी, औषध, तणनाशक हे सगळं 2 एकरमध्ये.
इतर खर्च. 2 एकरमध्ये.
हा मोसंबीतच घेतलेलं आहे.
आणि हां, मोसंबीमध्ये. आणि मोसंबीमध्ये याचा काही त्याचा परिणाम होतो का बरं याच्यावर? मोसंबी म्हणजे तुम्ही हे केल्यामुळं सोयाबीन
नाही मग म्हणजे सोयाबीन केल्यामुळं मोसंबीचा फायदा आहे याच्यात. काहून म्हणजे हे खत वगैरे पडतं ना याला, पण या पावसाने नुकसान होती, त्याच्यामुळं थोडं प्रॉब्लेमच आहे ना, अतिवृष्टी हे ते.
कसा काय? आणि दुसरं असं की आता सध्या अवकाळी पाऊस झाला तर त्याच्यामुळं सोयाबीनचं बरंच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं इथं.
नाही नाही, लय नुकसान म्हणजे पूर्ण नुकसानच आहे. नुकसानच झालेलं म्हणजे पहा ना तुम्ही आता सगळं पाणी काढता येत नाही, पीक पीक आलेलं धोक्यात झालं, काढायला काढायला मुश्किल राहिलं, एवढा खर्च होऊन बी.
हां हां. आणि याच्यामध्ये दुसरं असं की आता मी आलो तिथून त्या रोडपासून. शेतकरी मित्रांनो, मी जवळपास किती किलोमीटरचं अंतर आहे त्या रोडचं आणि तुमच्या शेताचं?
तर 3 किलोमीटर असेल सर, बहुतेक 3 किलोमीटर.
बघा, आता जवळपास 3 किलोमीटर मी पायी आलो आणि मी म्हणजे गाडी, मोटरसायकल किंवा बैलगाडीसुद्धा येण्याची अशी कंडिशन सध्या शेतामध्ये तुम्ही पाहता.
हा पायी पायी आलो, गाडी येत नाही आणि काहीच येत नाही. हा अडचण आहे.
एकदम लगे म्हणजे असं भरपूर ओल आहे. त्याच्यामुळं सध्या तर एक किती दिवस निघणार नाही बरं ही सोयाबीन, सांगा बरं?
म्हणजे हे अजून 8 दिवस तर कशीच निघत नाही सर, आणि पुन्हा वरून पाऊस आला का तर मग काढायचं काम नाही.
हां हां, बघा खूप असे कष्ट आहे त्याच्यामध्ये.
<laughs> इतकी कंडिशन शेतकऱ्याची बेकार आहे, इतका खर्च करून बी. आणि भाव काय आहे पहा तुम्ही.
आणि भाव काय आहे सध्या बरं मला मार्केटचा?
आता मार्केट म्हणजे काल बघितलं सर, अंबडला गेलो तर 3,500 रुपये म्हणा लागले आणि थैली 5,000 काढायला मागा लागली. म्हणजे पहा, म्हणजे हे पेराव.
बघा शेतकरी मित्रांनो, जर खरं जर पाहिलं आपण तर चांगली जर सोयाबीन असली तर माझ्या म्हणजे सध्या मार्केटच्या छोट्या मार्केटच्या किंवा मोठ्या बी मार्केटच्या हिशोबाने 4,500 रुपये भाव आहे सोयाबीनला सध्या, जर चांगले असेल तर. आणि जर नसेल तर 3.5 त्यांनी आता सांगितलं या शेतकऱ्यांनी.
म्हणजे कालच बघून आलो, थप्पड आणलं त्याला काल 2000चं काढायच्या आधीच खर्च समजा, आणि काढायला मागायला लय 5000 रुपये थैली. म्हणजे बघा आता काढतात अजून 15 दिवस येत नाही, 2-3 दिवस जर कधी सारखा पाऊस राहिला तर.
बघा शेतकरी मित्रांनो, अशी सध्या अशी परिस्थिती की सध्या काढणीचा खर्च बी म्हणजे परवडणार न झाल्यासारखं आहे.
आणि हा, असं आहे शेतकरी.
त्याच्यामुळं आता हे बघा, अजून 8 दिवस ते स्वतः सांगतात की 8 दिवस निघत नाही आणि 8 दिवसाच्या नंतर ज्यावेळेस निघन त्यावेळेस मग आता इतक्या 3 किलोमीटर अंतरावर म्हणजे जे मळीयंत्र आहे त्या सोयाबीन काढणारं ते सुद्धा बरं येईल का आता 8 दिवसात तुम्हाला असं वाटतं का?
हा, रोडपासून. नाही नाही, 8 दिवस 15 दिवस येऊ शकत नाही अजून शेतात.
हां हां.
15 दिवस तर कसंच येऊ शकत नाही मळीयंत्र.
बरं आता ऐका, या म्हणजे हे जे मळीयंत्र आहे ते किती सोयाबीनला म्हणजे किती खर्च घेणार तुमच्याकडून आता एका बॅगला कसं काय?
ते कट्ट्यावर घेते ते.
एक कट्ट्यावर किती घेते ते?
हा, 300 रुपये 200 असा कट्टा घेते ते काढा का.
300 रुपये किंवा 200 रुपये. हां हां.
हम्म हम्म.
तर ही 2 एकर सोयाबीन आहे ना?
हा, 2 एकरचा प्लॉट आहे असं मोसंबीचं पेरलेला आहे सगळा, 2 बॅग.
हां हां. हं. तर बा का अंदाजे किती आहे समजा निघन याचं उत्पन्न समजा या सोयाबीनचं?
उत्पादन चांगलं आलं होतं सर, पण आता हे पावसाने काही हाती लागेल म्हणून शक्यता येत नाही.
हां हां
नाही तर उत्पादन आलं होतं, म्हणजे तोंडाला आलेलं, आता अतिवृष्टी व्हायला लागली, पाणी त्याच्या गुडघे इतकं वर चाललंय, मग काय होणार आहे?
हां. हां हां. नाही नाही, खूप असे कष्ट आहे याच्यामध्ये.
हा हा मग
आणि दुसरं असं की आता तुम्ही मी बघितलं की शेतकरी मित्रांनो की खूप असा रस्ता खराब आहे, तरी हे शेतकरी माझ्या अगोदर येऊन थांबले होते इथं.
नाही
तर बघा त्यांचं म्हणजे खर्चही निघत नाही हे सोयाबीन म्हणला. आणि बरं बाकी आता तुम्हाला म्हणजे दुसरं पीक म्हणजे सोयाबीन घेऊ वाटेल का पुढील वर्षी? काय तुमचं कसं आहे म्हणून सांगा थोडं.
नाही नाही, असा पाऊस, असा अतिवृष्टी आहे, असा भाव म्हणल्यावर तर सोयाबीन पेरू शकत नाही आम्ही.
दुसरं काय मग पीक समजा?
पीक आहे आता कापूस बी आहे, तर कापाशी बी तेच आहे, लागला फुटाला वरून पाऊस चालू आहे, काय करणार?
हं, हं. हां, कापसाची काय किती कापूस आहे तुमच्याकडे सध्या?
कापूस आमच्याकडे सगळ्या 10 बॅग आहे सध्या.
10 बॅग आहे. हं, हं.
हा, कापसाच्या बी
तर सध्या त्याला म्हणजे कशी परिस्थिती त्याची?
सध्या आता कापूस लागला फुटाला, त्या वरून पाऊस सुरू आहे, म्हणजे त्याची कंडिशन जरा हालतच दिसायला लागली त्याची बी <laughs> यावर्षी.
हां हां. हं, हं. <laughs> धन्यवाद तुमचं भडांगे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात की खूप असं आसमानी संकट म्हणता येईल त्याला, मोठ्या प्रमाणात आहे.
हा.
आणि असं की शेतकऱ्याची जे का आपण म्हणतो दैना आणि खूप मोठ्या प्रमाणात निसर्गाला तोड नाही. आणि निसर्गाचं जर बघितलं तर आसमानी संकट आहे, कधी पाऊस पडतो कधी पडत नाही, त्याच्यामुळं हे खूप मोठ्या प्रमाणात असं संकट आहे. खरं तर याच्यामध्ये शेतकऱ्याचं जे काही जीवन आहे तोच संघर्ष आहे. धन्यवाद मित्रांनो. या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा, शेअर करा. धन्यवाद.